ओ, तिकडं काय करता थोबाड घेऊन तुम्ही? इकडं या ना जरा.
आता काय करू?
लय सुरुवात झाडी गाड्या कमरावर हात बी, त्यांना वाटतं एखादा मोठा साहेबच आहे. हे काम कोण करणार आहे? सगळा सगळा कचरा पडला इथून तिथून. हा, हे काम कोण करणार आहे मला सांगा तुम्ही. मी करणार आहे का?
नाही, मी करतो ना.
मग कधी?
आता तो सांगितलं.
आणि हे काय असं हात घालून खिशात साहेबाच्या वर? करा काम, चला लागा कामाला.
काय काय उचलायचं?
हे बांबू बिंबू हे दिसा ना काय? काय डोळे फुटले तुमचे?
हे कुठं ठेवायचे?
ठेवा माझ्या डोक्यावर.
मग सांग ना कुठं ठेवायचे.
या बांबू उचला आणि तिकडं नेऊन ठेवा.
तिकडं उखाड्या ठेवू का?
हा. हा, उखंडच तिथं ते पहा, ती खूप फ्लावर लावलेला आहे, तिकडे उभे करायचे आहेत आपल्याला.
हा का?
हा.
मग करू.
करा ना काम, करू का करू का विचारता मला. हे रे माणूस आणि हे रे तारा. खायचा म्हणला का दोन चार भाकरीचा काटा तर नाही सांगावं लागत, हे करू का आणि ते करू का. पण कसं चाललं हळूहळू. मला माहितीच होत एवढे दोन बांबू हाली चलन. हा, सांगकाम्या नवरा. हे रे पट्टा पट्टा बा, अशा भावला घेऊन नका पाहू माझ्याकडं. फक्त कसं पाहते.
यायला शांती, म्हणजे तुला आता माकडं सगळं करून घ्यायचंय ना?
मग कोणा कोण घेऊ? गावातले लोक येतील का करायला सगळे काम धाम घरचे? हा?
मग थोडंफार तू करू लाग ना मला.
काय करू लागायचं? रोज तर मी सगळं काम करते इथून तिथून.
हा का?
मग.
पण मला बाहेर सगळं माकडंच करून घेते तू.
बाहेरचं नातलं ना, हे काय बोलणं बाहेर?
आणि मधलं तू किती करून?
कोणचं मधलं केलं?
घरातलं.
फरशा फिरशा कोण पुशित का? तुम्ही पुशिता का? आता तुम्ही धुणं धुवायचा, भांडे घासायचे, स्वयंपाक करायचे, सगळे काम तुम्हीच करायचे. मी काहीच हात नसते लावीत कामाला.
मग तू झोपा घेशील का नुसती?
हा, मी फक्त झोपा घेणार आहे. माझ्या बापाने ना मला आहे ना चांगलंच पाहून दिलेलं आहे, समजलं ना?
हा हा.
हा, तेवढं चाललं. चला वा पुढं, दुसरं काम करा. ते गमेलं उचला, गमेलं उचला, गमेलं. आणि कचरा भरा. हे दावे बिवे पडलेले भरा. हे कोण?
हा?
हे हे दावे बिवे, ही घाण काय चांगली दिसते का दारात? हा, उचला हे, उचला ना बाटल्या, उचला ना काम, हे उचला. त्या वावरातलं साफ करा तुम्ही इथून तिथून. मला अजिबात घाण पटणार नाही.
हा.
हा.
करतो ना, करतो ना, तोंड बंद कर ना.
तोंड बंद नसतं होत मा. हे उचला, हे हे लाकडं उचला. खाली वाका ना का कंबर मोडलं का घालू लात कमरात?
चड्डी फाटती.
हा, चड्डी फाटती. माझ्या आई बापान दिले कपडे, तेच चालले कपडे. कधी तर काही घेतलं नाही स्वतःने. हे उचला.
बरं आता
मला मी सांगितलंय, मला वावरात आणि घरात दारात अजिबात मला घाण काय आवडत नसती, समजलं ना?
ये कुठं टाकू?
कुठं टाकू? तुम्ही काय डोकर पडले काय? पहिलं कुठं टाकले ते दोन लाकडं हल्लीत गेलते ते?
ते उखड्या का?
मग तिकडच नेऊन टाकायचं ना, का मला गाडीत त्याच्यात तुम्ही?
हे रे पितर वाणाचं. चला वा पुढं कामाला लागा. ये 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 दाव ये, हे कोण उचलणार आहे? वर भावल्या करून चालले. हा वा पुढं चला. अजिबात मला घाण पटणार नाही सांगते मी, लय स्वच्छ आहे. हे उचला, हे हे पायात घुसून कोणाचे किळा.
ते नंतर उचलतो ना आता.
हा हा, हे उचला लगेच लगेच. जे सांगितलं ना ते ऐकायचं. वा पुढं चला. टाका इथं. दोन कामं झाले आता शिक. घ्या का मेला, वा पुढं. तिसरं काम उरका चला.
अगं शांते, सकाळचं काम करू राहिले, अगं पोटात कावळे कोकू राहिले, भूक लागली लई.
भूक लागली?
मग
दोन रेट दाबावल्या बाजरीच्या भाकरी हा.
अगं जीवावर जीव जाणे जाय जर शिक.
त्या अजून बसल्या नाही, त्या भाकरी अजून जिरलं नाही, कुठं शकलं नाही का टेकलं नाही का लगे भूक लागली न भूक लागली. मी पण माणूस आहे, मला नाही लागत का भूक? हा
तू कोणते काम करू राहिली सांग बरं.
मग तुमच्या माग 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 फिरावं लागत ना सांगकाम्यावानी.
मग रिकामी जिंडू राहिली ना.
रिकामा हिंडते का?
मग
असं का? मग मी जाते घरातून, सगळं काम करायचं तुम्ही.
हा ना, हा जाय तू घरात वय.
हा करता का काम?
हा करेल.
नाही केल्यावर दाखी मग कचका, मग कचका.
मग
आणि सगळं काम आहे ना मला इथून तिथून फायनल पाहिजे. हा करता का नाही?
करेल ना.
हा लवकर काम करा आणि मग या घरी जेवायला.
बाबरो, तुझी बायको लयच डेंजर दिसत रे.
हा अरे भाऊ लय डेंजर आहे, काय सांगतो, सगळं माकडूनच करून घेते रे.
हा, लय सगळं तो ऐकूनच करून घेती खरंच. हा, लय रे बाबा, लय करते तो वर.
लय रुबा बाबा, सकाळचं काम करून घेतलंय, आता 2 वाजता आले ते भूक लागली तरी जेवण द्यायना.
हा, पैसा पाणी सगळं त्याच्याच नावावर टाकलं तो. किती येडा म्हणावर राव तू. हा
अरे भाऊ तिच्या नाव 26,50,000 रुपये तिच्या खात्यावर आहे.
बाबो. हा बरं, मी तुला एक आड्या देऊ का? हा, करशील का तेवढी पण?
काय काय आयडिया करेल ना,
हा पाय बर का, जर नाही जागेवर उठणे आली ना ती तुझून पुढे बोल. हो
दे ना दे ना.
हो, हा, सक्सेस 100% सक्सेस होणार.
काय बोलतो, होईल सक्सेस ना?
हा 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 हा, त्याच्याशिवाय ना ती वटणीवर यायची नाही माहिती का?
बर तू आयडियाच करून पाहतो आता. हा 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 हा
हा, किती चाळचोळ करतोय ती ठिकाणावर आली पाहिजे अशी. हा हा, घे फेकून ते गमीला, जा तेवढं कर.
बरोबर आहे. चाल.
हा,
आई आई देवा, लय हात पाय दुखू राहिले, काय करावं आता ये बाबा. आई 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 आई. ये बाबा, जीव नको नको करू राहिला आता, जातो का काय? ए बाब्यो, आई या बाबा, लय हात पाय दुखू राहिले.
काय झालं बाबराव?
काय रे बांट्यो?
जोडीदारा, काय झालं?
अरे शरीर साथ देत नाही आता.
ए जाऊ नको रे, माझ्या जोडीदार आहे रे तू, जेव्हा भावाचा आहे रे. औ.
अरे भाऊ आता ते का मा आता ते.
अरे दररोज तू आता नाही मला पाडली, कमीत कमी मी तुला दररोज पाहिजेत होतो राव. हो हा, जाऊ नको, असं काही करू नको. हो जाऊ दे, गेला तर तुला दहाव्याला कमीत कमी मी गुलाबजामुनचं जेवण ठेवून भाऊ. हो.
अरे मा मरणाच्या चोट टापला काय तू पण बांटते.
हा. काय नाही, कावळा जर नाही शिवला तर मी क्वार्टर घेऊन येईन. हो, दहाव्याच्या दिवशी क्वार्टर ठेवीन. हा.
हा ना.
हा, लय जीवा भावाचा आहे रे तू, जाऊ नको रे. ए बाबूराव.
बर मी काय म्हणतो बांट्य.
बाबूराव.
ए
अरे मला कस तरी होत रे बाबूराव, तू जाऊ नको रे. औ आ बाबूराव.
माझ्या जीवाचं काहीच खरं नाही बांट्य. मी काय म्हणतो ऐक ना.
बोल ना.
अरे महापुरीला फोन करून बोलून घेतो का?
आज घेतो ना.
भेटायला बोलून घे रे, मा काय खरं नाही.
अरे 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 अरे, अवघड झालं रे देवा.
ये बघ मी काय म्हणतो, मा तीन पुरी बर का.
हा.
मा तीन पुरीला बोलून घे. मला तो दादाचं काय खरं नाही आता, जावय मला फक्त सांग त्यांना.
सांगतो सांगतो.
मला मा डोळ्याने पाहू दे रे महापुरीला.
हा हा, सांगतो रे बाबूराव.
बाई हे तर आता तर इथं काम करीत होते, कुठं गेलाय नवरा माझा? हा दिसून नाही राहिला. अगो बाई, सांगकाम्या नवरा आहे ना, याला तीनदा तीनदा कामच सांगावं लागत आहे बाय. कुठे आहे काय माहित, दिसाना. आणि आतून आवाज काय येऊ राहिला बाय मला, जाऊन तरी पाहते.
मा घराकडे लक्ष राहू दे रे भाऊ.
अरे ठेवून रे तो घराकडे लक्ष चांगलं ठेवून रे.
हा.
जाऊ नको रे पण. हो गेला ना तरी मी तो सगळा खर्च करतो. हो हा, सरपान बिरपान काय लागन ते सगळं सगळं घेऊन ये ना टेम्पो जाऊ. तो तो दहाव्याला आहे का, तू तंबाखू खातो ना, तंबाखूचा इडा ठेवीन. हो.
हो.
कधी मधी सिगरेट पेतो, बिडी पेतो तर बिडी ठेवीन. हो, दारू ठेवीन. हा, काही काय काळजी करू नको. हो, तू बायको तर काही ठेवायची नाही. हो हा, सरपणाला पैसे नाही द्यायची ती. हा, सगळा खर्च मी करीन बर का. हा बाबूराव.
माय बायको नाही खर्च करणार रे बांट्यो, मग तूच पाय सगळं मावाला हा?
हा, मीच बघा तो तुपलं सगळं. हो.
हो.
हा, मग असेल तरी कमीत कमी कावळा शिवण. हा.
हा.
आहे की नाही तो दहाव्याला?
काय झालं रे म्हणत्या?
जाऊ नको रे.
ए म्हणत्या.
हो.
अरे आता चांगला होता माझा नवरा, बाहेर काम धाम करत होता, आता काय रोग उठला त्याला?
तुझा हात गायवर आलाय.
काय?
हात गायवर आलाय.
म्हणजे?
जायवर आलाय.
काय जायवर आला आणि काय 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 झालं तुम्हाला? हा नाटक काय?
ते बघ.
लय दुखत आहे.
काय दुखू राहिलं तुमचं?
अगं शांती, मला दवाखान्यात ने ना.
माझ्या नावावर 26.5 लाख रुपये, मी काय पैसे पिसे काय देत नसते. तिकडे कुठं धंदा पाहिजे तुम्ही तुमचा? नाही तर आहे ना जीव लाग पण त्या मित्र जीवा भावाचा.
अरे
नाही, मी आहे ना.
तुला वावळूनच टाकलेलं आहे माझ्या नवऱ्यावरून. कधी आला का उठपल चला तो बोंबलात बाटल्या घेऊ घेऊ, त्यामुळेच गोळ्या उठला असेल त्याला.
हा हा. असं का?
मग
दहाव्याला खर्च करशील का?
मोकळी नाही खर्च करायला.
मी आहे ना भक्कम आहे, मी जोडदार आहे आपल्यावाला.
हा कर खर्च मग. तो ऊस गेला ना, घाल माझ्या नवऱ्याला पैसे.
घालणारच आहे.
हा घाल मग.
बाबूराव तू काळजी करू नको, तो ती पुरील निरोप सांगा तुम्ही हो. हा पैशाची आता लगेच तरतूद करतो हो, बँकेत जातो पैसे काढून आणतो तुपल्या दहाव्याला मौतीला सगळ्याला हो.
हो.
हा?
माझा नवरा मेल्यावर काम कोण करीन माझं का रे? हा
पार हात गायवर आला, अशी काय भांडल्यासारखी बोला तीस.
मग कसं बोलायचं?
त्या नवरा पाय ना सगळ्या शेवटच्या श्वासावर आलाय तो. ती पुरीला आहे ना फोन करून सांगा तो मला, हे माझ्याकडे का एकीचा नंबर आहे तो पुरीचा, मोठ्या पुरीचा हो.
हो.
हा तिला फोन लावला का मग ती सगळ्याला निरूपण सांगल. हा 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 हा
आणि त्याचा नंबर आहे का तो? कर रे भाऊ फोन लवकर बंटी.
तू हे सगळी सोय करून ठेव तुम्ही हो.
हो.
घे पुरी, तिन्ही पुरी बोलून घे आणि मला काम करू दे, मला त्यांचं करू दे त्यांचं पुढं पुढं.
ए, लय बेकार आहे रे तुझी बायको.
ए गेली का रे?
हा गेली ना.
पाहिलं ना, तुला म्हणलं होतं ना बंट्या, माय बायको आहे ना लय अवघड बाई रे, लय अवघड. रुपये खरा असणार नाही मला दवाखान्यात कुठं.
लय म्हणजे लय इतकी बोगस तुझी बायको आहे का बास गाड्या भाऊ. हो.
नसती केली ना दुसरी बायको मी, ती परवडली असती. बरं मी काय म्हणतो बंट्या, हे बघ, तो जे मला सांगितलंय ना ते मी ना करूनच दाखवतो येईल आता.
हा, बोल ना बाबरो. हा हा हा
हा तू फक्त महापुरेल निरोप दे. हा हा
हा देतो ना, 100% निरोप देतो. मी काय म्हणतो, तू आहे का असंच कानायचं कुठायचं बरं का.
हा हा मी ते बरोबर करतो.
हा हा ते आली का आणखीन थोडं थोडं बघ.
हा
आयो बापो हो.
हा हो, म्हणजे महापुरी आल्यावर रडतील दर्शक आहे की नाही?
हा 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 येऊ का मग निरोप सांगतो त्यांना मी.
हा जाय लवकर ते सांगू वय.
हा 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 बाबूराव आईला जोडीदार तुझ्यासाठी घेऊन आलोय मी
काय
दारू.
दारू?
हा घे थोडी घे, उरलेली आणली तुला. पी.
अरे ए, अरे बुचा तर उघड का बुचना असं पाहिजे तो काय?
बुच्चा उघडू अरे बुच्चा नाही काढला का?
अरे काय तू पण बाणात नाही राहिला रे.
धर धर धर, आकर आकर मी सोडतो. आईला कडू लागली ना.
या बाबा.
पहिल्या धारीची आणली होती, पहिल्या धारीची.
हा अरे लय जीव तवाला मा काय रे.
हा त्याला मला पहिल्या धारीची ती भाऊ खडाक माल माल जोडीदाराला.
बरं मी काय म्हणतो, ऐक ना, महापुरील निरोप दिला का तो?
हा हा दिला, येऊच राहिल्यात त्या.
हा काय?
हा तिघी येऊ राहिल्यात त्या.
बरं मी काय म्हणतो, दे टपके तेवढी दे ना त्याला.
धर धर धर.
महापुरी यायच्या आधी दे लवकर, महापुरी येते.
दुनिया बनाने वाले क्या तेरे मन में समाई, काय तूने काहे को दुनिया बनाई, तूने काहे को दुनिया बनाई.
ए अरे नीट तर गाणं मग का तू पिऊन आलाय?
कसं म्हणू मग?
अरे व्यवस्थित म्हण ना, तुला चांगलं गाणं येत आहे ना? आणि मग असं का बरं म्हणतोय तू?
हा मग म्हणू का?
हा म्हण.
दुनिया बनाने वाले क्या तेरे दिल में
ते बाबूराव आजारी आहे, मला सांगितलं ना तू?
हा.
इथून गाणे म्हणतो.
हा.
सरपंच, तुम्हाला माहित झालं?
हा, यानेच सांगितलं, आता भेटला होता मला.
हा का?
पण ती गाणं तरी नीट म्हण ना, हम्म?
हा. हा.
जाऊ दे, जाऊ दे.
माना माना, मग तुम्हाला येत हा मन.
असं नाही, दिल में नाही. दुनिया बनाने वाले क्या तेरे मन में समाई,
माई तूने काही को दुनिया बनाई, तूने काही को दुनिया बनाई.
तूने काहे को दुनिया बनाई, तूने काहे.
दादाचे काय हाल लावले तुम्ही.
काय नाही दादाचे हाल. दादाला काय गरज होती दुसरी बायको करायची?
हा लय स्वतःनेच करून घेतलं, जाऊ दे, पण बाप आहे आपला.
हा, मग बाप हे मस्त आपलाय, पण आपल्याला किती टेन्शन आहे. हा, मग सासू तर जाऊ देत नव्हती.
जाऊ.
ती तर लय गंड्याची बाय आहे, लय गंड्याची. कशी आले माझ्या जीवाला माहितीये. सोपी नाही ती एक म्हातारी.
बाबराव, काय म्हणते तब्येत?
बोला बोला. तब्येत आता एकदम पूर्ण खालावली.
असं
हो, आता काही गॅरंटी नाही वाटत.
नाही
मग आता पुरीला निरोप द्यायला लावला त्याला, म्हणलं पुरीला बोलून घे.
म्हणजे जायचा विचार आहे म्हणायला.
हा, मग आता काय, आता पिकला पान म्हणजे.
संध्याकाळपर्यंत जातो काय काय नाही.
Bye, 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 bye. दादा काय केलं होय?
दादा काय झालं?
आल्या ग पुरी मामा.
हा? आहे बाया मरण दादा खाली इकडं सरक, एक तर मरणाचं दुखत आहे.
हो इकडं,
अगं सारखा तुम्ही.
हो इकडं, बस
बस.
बाई काय असं असतोय कुठं?
इथं.
हा, एवढं दुखण्याने पडले काय बाया.
पण अचानक कसं काय झालं दादा एवढं?
काय सांगा ती पुरी हो.
आता हाय ते सांगा, काय सांगा त्या.
आता तुमच्या आईने का मागून केली मी.
काय तुम्हालाच भूत हा? आणि अंगात शिरलं होतं तुमच्या भूत आणि आणलं हे असं टकुळ होय.
नको तेव्हा नको बाई, मी खायची पंचायत होती म्हणे तुम्ही गेल्यावर.
हम्म?
आणि घ्या आता, लय खाऊ घातलं तिने
हम्म.
आहे आहे
तुम्हाला.
असं खाऊ घातलंय.
आहे का ना, पण मी सांगतो तुम्ही ऐका. एवढं आजारी झालो, तिला म्हटलं दवाखान्यात ने, तिच्या नाव 26,50,000 रुपये खात्यावर
बघितलं काय बाय?
भयो, मग तुम्ही सगळं करून दिलं काय?
हा?
तिच्याच नाव टाकली तिनं, मला मोकळं ठेवलं डायरेक्ट.
बरोबर चालू निघली ती, बरोबर तिने गेम वाजवलाय.
आपल्याला काय ठेवलं मग?
हा,
आणि ती बाबऱ्याला म्हणती मरत असेल तर मरू दे म्हणा मानावरा.
बंटे, या बाटलीत पाणी आहे का?
हो. हा, पाणी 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 सरपंच.
पिऊ का?
हा नाही, तुम्ही नका पिऊ, ते उष्ट आहे. बाबूरावला दिलं त्यांना, उष्ट आहे ते.
आता तेवढं मला लय ताण लागली.
नाही नाही, उष्ट आहे ते, तोंड लावून पाणी पाजलं ना त्याला.
असं आहे का?
हा, पिऊ नका तुम्ही.
बरं, चालेल.
खायला आणलंय हे खावर उठा.
आहे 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 आहे.
हा उठा, हे बिस्किट खा, उठा.
हा, बिस्किट खाय बघा, तिने बिस्किट आणले, फरसन आणले, भेळ
अरे
उठा
आणले.
काल आणायचं पुरी हो. आता का चावत का दादाला तुमच्या?
आता तुम्हाला.
अरे अरे
करा करा. हा
इकडं बसतो भाऊ.
इथं बसा ना सरपंच.
द्या ते पाणी ना, पाणी द्या.
नको, बरं आहे.
हा हा, तुम्ही नका पिऊ हा.
का बरं?
ते दुखात आहे त्यांचं, उष्ट पाणी आहे.
हा का?
हा, तुम्हाला दुखणं होईल.
टेन्शन नका तुम्ही.
थांबा थोडं पिठाला एकदा.
हा, तुम्ही नका पिऊ.
ए मला दी प्यायला मला.
अगं नको अनिता, नको ग.
हा, मस्त आहे ते दुखात आहे, आजारी आहे तो, जायवर आला तुमचा बाप.
आमचाच बाप आहे, आम्हाला उष्ट चालत आहे.
नाही नाही, तुम्ही नका पिऊ.
तू नको पिऊ, राहू दे.
पाणी पाहिजे, पाणी तर द्या
पाणी
द्या ना दादा पाणी.
कोणीतरी.
त्याच्यात पाणी नाही ते.
मग काय?
त्यांना काय केलं माहिती का?
पाणीचे
याच्यात दारू टाकून आणली, काय सांगितली.
अरे दारू नाही टाकली आहे बाबा, ते
हा?
म्हणजे
लिंबू टाकला होता, लिंबू.
तुमचं एवढं दुखत आहे आणि तुम्ही हे धंदे लावले का?
हा? आम्ही खोटं बोलून आलाय घरातून, सोडित नव्हते आम्हाला घरात ते.
अगं त्याला वाटतं बाबराव मारायला झाला का, त्यानं मला आहे ना थोडी टाकून आणली त्याच्यात, मला म्हणून एक गोड घे.
काय असले मित्र असते तो कुठं?
तुपल्या तुमच्या बापाचे ना मतलब लय जीवी,
जाऊ द्या, तुम्ही बसा खाली, बसा बसा बसा
बस बस बस
लय जीवी आहे. उगाच तुम्हाला मी
तुम्ही खाली.
बस, जाऊ दे.
फोन करून बोलून घेतलं का?
हा वय ते राहिले घेऊन टाका ना मग.
हा
घ्या बाबूराव घ्या, कशाला
इकडं नक्की बाटली.
येऊ द्या मला, तुम्हाला
नाही नाही
तुम्हाला माहिती ना
द्या.
आता ते जायचं म्हणतोय,
माझी बाई कशी आहे?
नाही नका महापुरी देखत नका देऊ मला आता, नका.
तुमचा बाप जायचं म्हणतोय, तर
ए बाबरे गपरे राहू दे.
हा
त्याची शेवटची इच्छा तर पुरी होऊ द्या.
हा
नाही हो, असं काय म्हणताय तुम्ही? जायचंय कुठं नाही चालले ते.
दर घे थोडी.
नाही बाई बस अनिता बस. नाही रे बाबा गपरे.
तुम्ही ठेवा ती बाटली तिकडे.
हाय हाय हाय.
मी काय म्हणते दादा, जाऊ द्या, मी तुमचे एवढे हाल करते ना, मग तुम्ही माझ्या घरी चला, मी करीन
हा बोल.
नाही तर
नाही नाही
तुमच्या संग.
माझ्या घरी चाला.
माझ्या घरी चला. नाही नाही माझ्या घरी, माझ्या घरी एवढं मरणा मातीचं आहे, मरणा माती जमीन, ट्रॅक्टर आणि हे न ते न सगळं असं आमचं खायला कोणी नाही. मी काय करते, एक साईडचं तुम्हाला देते, एक गडी माणूस देते कामासाठी, तुम्ही निवांत बसून खायचं, नुसतं त्याकडून काम करून घ्यायचं, झालं ना.
मस्त आहे ना मग.
मग माझ्या अगं
पण तुझी सासू लय गंड्याची आहे ना, कशाला नेती? तुम्ही माझ्या संग चाला.
अगं तू गप. मी काय म्हणते, माझ्या घरी काय कमी आहे? हा, वरच्या फ्लॅटमध्ये राहतील ते.
अगं फ्लॅटमध्ये त्यांचे पाय कधी
बर मी
चढताना यायचं.
चालणार उतरणार, वरच्या फ्लॅटमध्ये काय व्हायचं?
येशी ना तो घरात ना ग, हात पाय सुचतील या वयात मावाले
हा,
मग
आता.
मग पंखा लावून देते ना.
बरं मी काय आणतोय पुरी हो, नका तुमच्या घरी नका जावायला दारी कुठे नाही त्या मला. हा
तुमचे जावई लय चांगले आहे तिन्ही बी.
हा
हम्म.
अहो किती चांगले असले ना शेवटी बा तुम्हाला त्रास होईल. हा
हा ते बाबूराव म्हणते ते बरोबर आहे. एक काम करा, मी या मताचा आहे, पुरी मी या मताचा आहे. 7 एकर शेती, त्याच्यातली 2 एकर आहे ना वडीलोपार्जित आणि 5 एकर बाबूरावनी घेतलेली बरं का.
हा हा हा.
मीच होतो व्यवहाराला मध्यस्थी, बाबूरावनी कष्ट करून घेतलेली. बाबूराव आपण एक काम करू, ती 5 एकर विकून टाकू बरं का.
हा बोला ना. चालेल ना. हो
हा आणि 5 एकर विकली का तर काय करू माहितीये का, पोरीचा हिस्सा असतो, ती 2 एकर राहू दे ती बायकोला बरं का.
हो. हा.
आणि 5 एकर मध्ये आहेत ना 1 2 3 4 हिस्से करू.
बायकोला कशाला, तिच्या अकाउंटला आहेत ना पैसे एवढे मस्त.
नाही तरी पण जाऊ द्या मरू द्या, परत मला म्हणायला नको मला काही नाही दिलं म्हणून.
ते पण बरोबर आहे, एकटं राहिल्यावर कळन की पैसा पाणी कुठे घेऊन जायचंय, सगळं पाहिजे ना.
हा हा नवरा नसेल क्षेत्र काय असतं ना त्यावेळेस तिला समजेल.
हा मग कळन.
हा तेव्हा नवरा समजतो गेल्यावर.
हम्म. पैसे घेऊन त्याच्यावर म्हणा नाचत बस मग.
आपण काय करू माहितीये का, तर 5 एकर विकू. 5 एकराचे ना तुमची इथं चालू आहे जवळजवळ 70 लाख रुपये एकर रेट बरं का.
एकर चालू आहे आमच्या भाऊ.
हे म्हणजे साता पाचा 35, 3.5 कोटी रुपये येतील. आणि त्याच्यात आहे ना 4 हिस्से करू. आणि मग तुमच्या वाट्याचे पैसे जे आहेत ना त्यात काय करायचं लागेल, येईल जमीन 25 एकर, त्याच्यातलं आहे ना
मला काय नको, ही जास्त गरीब आहे, हिच्याकडे काय नाही, हिला देऊन टाका.
पैसे नाही तुम्हाला, पैसे सगळ्याला देऊ रे, पण त्याच्यात तुझ्यातून 25 एकर जमीन आहे. तर मला माहिती आहे त्या डोंगराच्या कडेला माळाला आहे ना, त्याच्यात एखादा एकर आहे ना तुला पैसे देऊन टाकू त्याचे पण वर.
हा हा पण हा माळाला. हा
पण तिथं काय करू, लय निसर्गरम्य आहे, हवेशीर आहे. आणि तिथं आहे ना एक बंगला बांधू मस्तपैकी. आणि बंगला बांधला का बाबूराव तिथं राहील. आणि फोर व्हीलर घ्यायची, एक ड्रायव्हर ठेवायचा, मस्तपैकी फिरायचा.
हा हा निवांत लाईफ जागायची मग काय तर.
हा
हाताखाली एखादा गडी ठेवून देऊ.
हा सेवा करायला.
चालेल चालेल, तुम्ही म्हणशाल तर सरपंच भरोसा आहे माझा, सरपंच म्हणतील ना तसं करू आपण.
हम्म.
हो.
मला तेव्हा जवळ घेशील का?
हा
मी राहतो ना.
ऐका ना, मग 5 एकराचे किती 3.5 कोटी येते.
हो
आणि मग ते 3.5 कोटी आले का चौघींना देऊ आणि ते माळाला तेवढा बंगला बिंगला बांधून घेऊ बरं का.
हो हो.
आणि मस्तपैकी फोर व्हीलर आणि ऐश
ओ
एखादा
करायची.
धनी, ओ मला माफ करा, माझ्याकडून चुकलं, मला माफ करा, चुकलं माझ्याकडून, मी माफी मागू राहिली सगळं ऐकून.
अरे हा
थोडी घे, थोडी घे, थोडी घे.
इतके दिवस काय केलं मग?
म्हणजे आमच्या बापाचे एवढे हाल लावले.
काय केले हा?
मला माफ करा पूर्ण तुम्ही, मी तुमच्या पाया पडते.
बस बस.
अरे तुझ्या नावावर 26.5 लाख आहेत मला समजलंय, त्याला दवाखान्यात न्यायचं. हा आणि आता माफ करा.
एक रुपया मा बापाला खर्च नाही करता आला का होय?
हा
हा, आणि पैसे खिशात घालून ठेवायचे, मा बापाकडून सगळे पैसे घेतले.
अगं चांगलं काम धाम करत होते सकाळी, मला काय माहित अचानक काय झालं.
थांब थांब बाई.
धाम धाम जास्त आम्हाला काय माहीतच नाही.
हा.
हम्म.
धनी यांचं काय नका ऐकू, मला माफ करा,
हा, आमचं नाही का हिचं ऐका, हिचं ऐकून ऐकून चालले पारवर.
आता या बाईकडे थोडं पण राहायचं नाही, समजलं काय?
नाही,
मला माफ करा ना, तुम्ही त्यांचं ऐकू
हा,
हम्म.
जे
राहिले का?
ऐकू रे.
मावली 5 एकर आहे ना जमीन, ती ओपून टाकीतो, तिचा पैसा करतो आणि एक ठिकाणी हा
हा 26 लाख रुपयाला घेऊन बस बाया मग. हा आमच्या बापाला नाही सांभाळता आलं म्हणून दुसरी केली होती.
मी नेते दवाखान्यात, तुम्हाला लागलं तर.
आता कशाला? हा मा बाप तोंड.
लागलं तर ती काय म्हणते, लागलं तर नाही उपकार करते, लागलं तर पाहिलं का शब्द?
हा हम्म.
हो त्यांचं नका ऐकून तुम्ही काही.
मी आता आतावाला सुद्धा ऐकायला का म्हणे,
हा.
एवढ्या दिवसाची मीच होते ना तुम्हाला.
तो मला लय त्रास दिला, लय त्रास दिला.
नाही ते नाही ना, चुकलं म्हणते ना, माफ करा ना.
काय थंडी ताप भरून आली त्यांना.
तुम्ही का बसा ग, मानवर आहे.
ती बाटली कुठे गाडी झाली?
तायडे आपल्या ना बसा लावलंय.
हम्म.
तुम्ही का बसा ग, मानवर आहे.
हम्म. आता
बर
हा का?
आता नवरा आठवलाय.
आमचं कोणी नाही का?
हम्म.
बर, मी काय तर सरपंच ऐका ना, महापुरी आले त्या दवाखान्यात घेऊन जातील.
हा हा
तुम्ही आता मला 5-50 हजार द्या बरं उसने. हो
बर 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 मी बँकेतून काढून आणतो.
अहो पुरी ना कशाला ताण देता?
हो, तोपर्यंत मला पुरी दवाखान्यात घेऊन जातील.
हा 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 तसं करू मग.
हा
आम्ही हाय तर आम्ही घेऊन जातो.
बरं, मी काय ते अनिता, मला पहिले दवाखान्यात घ्या चला.
हा हा तुम्ही टेन्शन नका घेऊ.
चला.
आणि ह्या बाईसोबत संबंध ठेवायचा नाही.
ए
नाही नाही नाही,
मी तुम्हाला तिथं हाताखाली गडी लावून देते, एखादी बाई ठेवून देते तिथं स्वयंपाकाला. चला तुम्ही.
हा.
अहो नका जाऊ ना यांचे सांगा, मी आहे ना तुम्हाला.
मला ही नकोय आता.
चला
नको म्हणजे
चल चल आणि ते चल.
चला चला दवाखान्यातच नेऊ आपण त्यांना.
हे बायला हात धरा गे.
पैसे काढतो.
हो
हात धरा ये
चला
सरपंच, माफ करा ना.
ये बाबा.
चला घ्या, धरा त्यांना, धरा धरा, दवाखान्यात घेऊन जाऊ.
हळू हळू.
आता पैशाला घेऊन बस बाया.
हा
हा, नेते ना सरपंच मी माझ्या नवऱ्याला.
हम्म.
काय नको काय नको, सगळं कानावर आलंय तुझ्या. तू काय काय त्रास देती.
चला, मी पण येते दवाखान्यात.
पैशा माग ही पैशा मागची बाई आहे नुसती, हिला माणसं नाही लागत.
मग
लागला तर मी करते ना खर्च.
तू करते म्हणजे तू काय उपकार करते काय? ते त्यांचेच पैसे आहेत. बरं दवाखान्यात घेऊन जाऊ, माझ्या गाडीमध्ये घेऊन जाऊ.
हा तुमच्याच गाडीत घेऊन जाऊ चला.
पैसे 50,000 मागितलेत, मी देतो.
हा पैशाचं काही टेन्शन नाही.
दादा पुढं बसा, बसा पुढं.
चला.
बसा.
पुढं नाही, मध्ये घाला ना इथं.
हा बसा.
हा बर.
हा
बरं मी काय म्हणतो बांटी, मी तुला सांगितलं तेवढं पाय बरं का.
हा हा मग हा लगेच.
हा?
काय काय सांगितलं?
बांट्याला सांगितलं, म्हणलं आता मला एखादी बायको पाय बाबा.
हा. अजून
हा
हा
काय धनी,
हा जमान ना.
मग
धनी काय,
अरे हा
हा मग काय आता जीव तर
धनी काय, मला माफ करा धनी,
हा
म्हणजे म्हातारपणी म्हणजे हातपाय काही म्हाताऱ्याचं कोण करीन?
मला माफ करा. पाया पडते तुमच्या, पाया पडते, पाया पडते तुमच्या, पाया पडते.
हो मी काय म्हणतो बाबराव, एक एक काय राव बर का, तिला एक पोरगी आहे, पण काय होईल माहितीये का, म्हातारपणी मग ते आगलं मुतलं कोण करायचं?
हा
मग
म्हणूनच म्हणतोय
आणि तिला लाख 2 लाख रुपये देऊन टाकू.
म्हातारपणीला कोणतरी जोडीदार नको का?
देवटा तिच्या पुरीचं लग्न मी करी.
तिला कोणीच नाही, घटस्फोट झालेला आहे.
चालेल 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 चालेल.
जमन ना?
धनी नका नका त्यांचं काय ऐकू नका,
बाकी आहे तर लेकरावानी बघितलंय.
हा मग आता काय करते?
नाही बरं केलं जाऊ द्या.
हा
नका त्यांचं काय नका ऐकू त्यांचं. माफ करा मला, माफ करा.
ए सोड आता पाय.
आता धरती पाय.
ओट ओट ओट
नाही नाही,
उठ वय बाजूला.
ओट ओट लागलं का? हा ऐक ऐक ऐक.
हा या.
नको जाऊ तुम्ही.
आणि थांब आता, मला आहे ना आता ती मस्तीची काय हे झाली बरं का, जिरली तिची.
हा हा
पूर्व तुम्हाला झाली खरी तकलीफ, पण तुम्हाला खरं सांगू का, हे मला काहीच माहित नव्हतं. ही आयडिया ना बंट्याने दिली त्यांना, आणि बंट्या मला गावात भेटला, मग मला सगळं सांगितलं असं असं आहे. मी म्हटलं लय भारी काम केलं आणि हिची जिरायलाच पाहिजे. हे जे आहे ना हे नाटक केलं. परत जर हा ऐका, परत जर तू जर नीट जर नाही वागली
दुखायचं काय?
नाही वागण.
तर खरोखर आहे ना, आणि ते 26.5 लाख तुझ्या नावावरचे काढायचे.
हा काढीन काढीन.
आणि बाप आलं का लक्षात?
आणि माझ्या बापाचं नाव टाकायचे.
आहे का तयारी?
हा तुम्हाला हाय हाय, तुम्हाला पण वाटा देईन मी थोडा थोडा माझ्या पैशातला.
आणि आम्हाला वाटा नाही लागत, आमच्या बापाची काळजी घ्या, तेच लय झालं.
हा
पाय बाबाराव काय म्हणलो होतो तुला मी?
आणि पैसे आहेत ना, ऐकून घे,
हा सक्सेस होईल. हो
हा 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 लगेच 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 लगेच
पैसे असंच जायचं, तुझ्या नावावरचे काढायचे आणि बाबरावच्या नावावर का टाकायचे. हा
ते कसं पण आहे ना, घरातला करता जाता माणूस राहतो, व्यवहार माणसाकडे द्यावे.
लगेच. हा हा नाही करणार बाब, चुकलं.
आलं का? आणि रुबाब नाही करायचा. आणि तुझं जर का कानावर आलं बरं का पोरी, तर सरळ बाबरावला आहे एक, हा ती करून देऊ
हम्म. ती करून टाकायची.
नाही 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 नाही.
नाही ना? हा मग नीट वागशील का?
हा वागन.
वागन ना?
हा चुकलं, धर्म चुकला.
हा आणि असंच गाडीत बसा आणि जा बँकेतले पैसे काढून आणा.
बसा.
हा नाही काढून घरी ना काढू, 50,000 बाबराव का खर्चायला.
हा
हा आणि बाकीचे 26 लाख टाकून द्या.
या तुम्ही बँकेतून मग आम्ही बसतो घरातले काम आवरितो.
नाही बसू आपण घरात. हा
तुम्ही घरी थांबा का?
आम्ही स्वयंपाक बिपाक करून ठेवतो, तुम्ही या.
ड्रायव्हर हा
हा जेवण करा तुम्ही. हा हा आलो.
चला चला बसा
आणि
चल.
मग.
बँकेत जाऊन या तेवढं.
हो
हा काही नाही, आधार कार्डवर जमतंय सगळं काही.
तुम्ही नाही चालले होय?
धन्यवाद सरपंच.
तुम्ही पण जा
हा पैसे काढून दे बरं का सगळे.
हो.
सोबत जावा.
हा काढते काढते.
हा.
काढते.
चला ना तुम्ही. ओ सरपंच, सरपंच तुम्ही चला.
बर बर.
सरपंच चला तुम्ही पण.
थांबा, 50,000 बाबूरावकडे देतो आणि 26 लाख बाबूरावच्या खात्यावर टाकतो. चालेल, ठीक आहे.
तुम्ही जेवण बिवणं करा ग पुरी हो.
जेवण करा पोरींनो, जेवण.